श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात महावितरणचा भोंगळ कारभार सुरू असून गणेशोत्सवातील पाच दिवसात दोन ठिकाणी विद्युत अपघात होऊन दोन व्यक्ती मृत्युमुखी पडल्या. त्यात या संदर्भात काम करणाऱ्या विद्युत निरीक्षक कार्यालयाचा कार्यभार रायगड जिल्ह्यातून हाकला जातोय. महत्वाची पदं रिक्त असल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात उंटावरून शेळ्या हाकल्या जात आहेत. त्यामुळे वीज वितरणच्या बेजबाबदारपणामुळे जाणाऱ्या बळींना न्याय मिळणार कधी, हा प्रश्न उपस्थित होत असून मृतांच्या पश्चात कुटुंबाला सरकारकडून मिळणारी नुकसान भरपाई वाऱ्यावरच असल्याचं चित्र आहे.
ऐन गणेशोत्सवात जिल्ह्यातील झाराप कुडाळ येथील प्रताप वासुदेव कुडाळकर आणि खोकरल दोडामार्ग येथील सूर्याजी साबाजी कुबल यांचं विद्युत वितरणच्या गलथानपणामुळे बळी गेलाय. विद्युत तारांचा स्पर्श होऊन त्यांचा मृत्यू झाला. यापूर्वी हकनाक बळी गेलेल्या मुक्या जनावरांची, माणसांची तसेच महावितरणमध्ये सेवा देताना पोलवर चिकटून गतप्राण झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची यादी फार मोठी आहे. मात्र ऐन गणेशोत्सवात घडलेल्या या घटना ताज्या आहेत. अशा घटना घडल्या की विद्युत निरीक्षक कार्यालयाकडून या संदर्भात चौकशी होते. संबंधित अधिकारी यांनी चोवीस तासाच्या आत घटनास्थळी येऊन पंचनामा करणं, चौकशी करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे अपघातांच्या कारणाचा शोध घेऊन संभाव्य धोके टाळले जाऊ शकतात. तसेच मृतांच्या नातेवाईकांना शासनाकडून आर्थिक सहाय्य देण्याची प्रक्रिया करता येते. परंतु वर्षभर विद्युत निरीक्षक कार्यालयाचा या संदर्भात अनागोंदी कारभार दिसून येतो. उंटावरून शेळ्या हाकण्याचं काम संबंधित विभाग करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा हा कार्यभार सध्या रायगड जिल्ह्यातून प्रभारींच्या भरवशावर हाकला जातोय. विद्युत निरीक्षक आणि सहाय्यक विद्युत निरीक्षक ही वर्ग एकची दोन्ही पदं रिक्त आहेत. रायगड येथील अधिकाऱ्यांच्या अतिरिक्त कार्यभारावर सिंधुदुर्गचं कामकाज अक्षरशः ढकललं जात आहे. त्यामुळे महावितरणच्या कारभाराचे बळी पडलेल्यांना मिळणारी सरकारी नुकसान भरपाई देखील वाऱ्यावरच असल्याचं चित्र आहे. याचप्रमाणे काही कनिष्ठ अभियंत्यांची मंजूर पद रिक्त आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याला जनसंपर्क अधिकारी देखील नसून तो देखील अतिरिक्त कार्यभार कोल्हापूर विभागाकडे आहे. सिंधुदुर्गची सीमा राधानगरी वैभववाडीपासून ते दोडामार्गपर्यंतचा भाग जिल्ह्यात येतो. त्यामुळे स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचीही चांगलीच तारांबळ उडते. जाणारे बळी, वीज समस्या, कर्मचारी कमतरता असतानाही प्रशासन मात्र सुशेगात झोपलंय.
जिल्ह्याचं कामकाज कसं चाललंय याचं प्रशासनाला कोणतंही सोयरसुतक नाही. विधानसभेत प्रश्न मांडून देखील राज्य सरकारचे जबाबदार मंत्री याकडे दुर्लक्ष करतायत. सतत घडणारे अपघात का घडतात याचं आत्मचिंतन राज्य सरकारनं करणं आवश्यक आहे. मात्र या विभागाचे खाजगीकरण करण्याचा मानस राज्य सरकारला असल्यानेच ते वीज समस्या जाणाऱ्या बळींकडे गांभीर्याने बघत नसल्याचाही आरोप होतोय. परंतु यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील करते सवरते तरुण, कुटुंब प्रमुख, शेतकऱ्यांची ताकद असणारी जनावरे हकनाक बळी पडतायत. जिल्ह्यातील लाख मोलाचा जीव डोळ्यासमोर जातोय. त्यामुळे यावर काही उपाययोजना होणार की नाही, या मृतांना न्याय मिळणार की नाही? सिंधुदुर्गच्या दोडामार्ग खोकरलमध्ये साडेतीनशे ते चारशे किलोमीटरवर असलेले प्रभारी अधिकारी येणार कधी, निर्णय घेणार कधी, याचं उत्तर आज मितीला कोणाकडे नाही. महावितरणला विचारलं असता संबंधित विद्युत निरीक्षकांना दोन्ही अपघातांची कल्पना दिली. लवकरच ते या ठिकाणी येतील. सध्या हा प्रभार रायगड इथं असून जिल्ह्यातील पदं रिक्त आहेत ही वस्तुस्थिती आहे. मात्र रायगडहून आठवड्यातून दोनदा संबंधित अधिकारी जिल्ह्यात येत असल्याचं महावितरणकडून सांगण्यात आलं. तसेच संबंधित अधिकारी हे महावितरणच्या अखत्यारीत नसून ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. गेल्या दहा वर्षांचा विचार करता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कुडाळ, दोडामार्ग, वेंगुर्ला भागात वीज समस्या आणि बळींची संख्या अधिक आहे. गलथान कारभाराला वर्षानुवर्ष बदललं न गेलेल्या यंत्रणेमुळे बळी जातात. मात्र या मृत पडलेल्या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळते की नाही हा खरा प्रश्न आहे. जिल्ह्यात महावितरणची यंत्रणा प्रकरण वाढू नये, तणाव निर्माण होऊ नये म्हणून तात्पुरती रक्कम गोळा करून सेटलमेंट करण्याचे प्रकार करत असल्याच्याही चर्चा आहे. यातच विधानसभेत आमदार निलेश राणेंनी जीव गेलेल्या वीज कर्मचाऱ्यांना एक रुपया नुकसान भरपाई मिळाली नसल्याचं सांगत वीज समस्येचा मुद्दाही मांडला होता.
हे सगळे आमच्या जिल्ह्यामध्ये नव्वद टक्के कंत्राटी कामगार आहेत. कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती नसते. वादळ येतो, अतिवृष्टी येते, पाऊस येतो. जेव्हा डिपार्टमेंट सांगतं त्या कंत्राटी कामगाराला आता तू पोलवर चढ, तो पोलवर चढतो. मंत्री महोदय, अकरा दगावले, अकरा लोकांनी प्राण गमावले. अध्यक्ष महोदय, ते अकरा लोकांचा जीव गेला. त्यांना आम्ही विचारलं की ह्यांचे पैसे, ह्यांचा मोबदला, ह्यांची नुकसान भरपाई कोण देणार आहे? डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे. ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही. एकही रुपया अकरा लोक गेले, कोणालाही मिळालेला नाही. मंत्री महोदय.
मात्र त्यानंतरही ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या आश्वासनापलीकडे सिंधुदुर्गला काही मिळालं नाही. ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस तर राज्याचे मुख्यमंत्री असताना जाणारे बळी, वीज समस्येकडे त्यांनी गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती काळात विविध अपघात घडत असतात. आपत्कालीन यंत्रणा सक्षम करण्याच्या चर्चा होतात, पण अधिकारीच नसतील तर विद्युत अपघातांच्या बाबतीत करणार काय, हा प्रश्न अनुत्तरित आहे. गेली दोन वर्ष विद्युत निरीक्षक कार्यालयाचा कारभार असाच रामभरोसे आहे. मंत्रालय स्तरावरून होणाऱ्या मनमानी बदल्या आणि कामाचा अतिरिक्त ताण यामुळे सिंधुदुर्गात अधिकारी यायला तयार होत नाहीत अशीही तक्रार असते. मात्र काही अधिकारी सिंधुदुर्गात यायला तयार असूनही वजन ठेवल्याशिवाय त्यांच्या बदल्या केल्या जात नसल्याचं बोललं जात आहे. याचा त्रास मात्र सिंधुदुर्गवासियांना भोगावा लागतोय. I T आयमधील मुलांना विद्युत तारतंत्री, विद्युत पर्यवेक्षक परवान्याचे वितरण केलं जातं. त्यांच्या अर्जाची छाननी वगैरे करून त्यांना थेट लायसन्स मिळतं. हे लायसन्स छाननीचं काम सहाय्यक विद्युत निरीक्षक किंवा त्यांच्या हाताखालचे असलेले कनिष्ठ अभियंता करत असतात. परंतु ही पदं रिक्त असल्यानं सुरक्षित बेरोजगार तंत्रकुशल तरुणांना ओरोसच्या खेपा माराव्या लागतात. हे काही नवीन नाही. त्यात रायगडचे अभियंता त्यांच्या जिल्ह्याचे कामकाज सांभाळून साडेतीनशे चारशे किलोमीटरवरील सिंधुदुर्गचा कार्यभार कसा पाहत असतील हे त्यांचं त्यांनाच माहीत. अतिरिक्त कार्यभारामुळे आठवड्यातून एक किंवा दोनच दिवस कार्यालय प्रमुख मदत करू शकतो. उरलेल्या दिवसांचं काय? या जिल्ह्यास कोणी वाली आहे की नाही, असा प्रश्न विद्युत निरीक्षक कार्यालयाची स्थिती पाहून उपस्थित होतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.